असतात ना गद्दार, इथे खायचं आणि तिकडे जाऊन शिशी करायची, असे गद्दार असतात ना, करू देत. अजून किती जातात त्यांना जाऊ देत. तिकडे गेल्यानंतर त्यांची अवस्था काय आहे, अक्षरशः गुडघ्यावरती बसायची वेळ आलेली आहे. ती लाडक्या बहिणी दोडक्या झाल्या, हिंदुत्व सांगतात ना, किती लाडक्या बहिणी दोडक्या झाल्या, परक्या झाल्या. त्यांचं हिंदुत्व हा शिवसेनेशी जुळू शकत नाही.
शिवसेनेमध्ये त्यांना मिळते ती इतर पक्षामध्ये मिळत असेल.
अजिबातच नाही. तिथे फक्त सतरंजा आणि खुर्च्याच उचलायच्या त्यांना. ते तिथे गेल्यानंतर कळतं. दाखवताना गाजर दाखवतात, तिथे गेल्यानंतर तोंडाला माती जी लागते ना ती लोक आमच्यापर्यंत येऊन परत सांगतात. सेना या नावाने मोठं व्हायचं त्यावेळी त्यांची समोर किंमत घडते, नाहीतर यांची किंमत नाही. जेव्हा इथे किंमत मिळते तिथे जातात. निष्ठावंत जे आहेत ते जागीच आहोत आम्ही.
विरारमध्ये विरार पश्चिमेला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातर्फे हळदी कुंकू कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये विविध मनोरंजन कार्यक्रम तसेच पैठणीचं विशेष बक्षीस आयोजित करण्यात आलं होतं. तर यामध्ये जे शिवसेना सोडून गेले त्यांच्यावर ताशेरे ओढण्यात आलेले आहेत. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातील काही पदाधिकारी गेल्या काही दिवसांपूर्वी इतर पक्षांमध्ये गेले आणि कुठेतरी शिवसेनेमध्ये खिंडर पडते का अशी परिस्थिती उद्भवली होती. त्याचबरोबर नवीन पदनियुक्ती झाल्यानंतर नाराजी देखील समोर आली होती. या संपूर्ण घटनेनंतर आता शिवसेनेने दिलखुलास जी आहे ती आपली उत्तरं दिलेली आहे. पदाधिकाऱ्यांनी दिलेल्या उत्तरांमध्ये गेलेल्या पदाधिकाऱ्यांवर आणि पदनियुक्तीनंतर नाराजी असलेल्या पदाधिकाऱ्यांवर ता ताशारे ओढलेत. जाणून घेऊया यावर पदाधिकाऱ्यांचं काय म्हणणं आहे, त्याचबरोबर कशा प्रकारे आता जे गेले त्यांच्यामुळे शिवसेना काही संपणार नाहीये, शिवसेना एक कुटुंब आहे आणि शिवसेनेसारखा दुसरा पक्ष नाही असं म्हणत त्यांनी नेमकं काय म्हटलंय. शिवसेनेचा कार्यक्रम आहे, तुम्हाला वाटत नाही का त्याच ठिकाणी आहे, परंतु हा खूप लवकर जायला पाहिजे होता. काय असं अडलं की शिवसेनेने इतका उशिरा कार्यक्रम घेतला?
उशिरा व्हायचं थोडं टेक्निकल कारण आहे. असं कोणाच्या दबावाखाली किंवा कोणाला घाबरून कार्यक्रम लेट घेतलेला नाहीये. आमचा उपशहर प्रमुख जे आहे राहुल फडतरे यांचं ऍक्सिडेंट झालंय, त्यामुळे थोडंसं लेट झालेलं आहे. बाकी इथे घाबरणारा एकही शिवसैनिक नाहीये. इथला पदाधिकारी शिवसैनिक एकही घाबरणार नाही, सडेतोड उत्तर देणारा इथला शिवसैनिक आहे.
विरार शहर प्रमुख म्हणून जे चेहरे इथे गाजले होते ते आता इतर पक्षांना जाऊन मिळालेले आहेत, तर कुठेतरी असं वाटत नाही का की शिवसेनेला सततचा द- दणका विधानसभेपासून बसत आहे?
कोणते पक्ष, कुठे आहेत पक्ष, कोणाचे पक्ष? इथे आम्हाला एकच पक्ष दिसतो, फक्त उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना, एकच पक्ष आम्हाला माहिती आहे.
कुठेतरी असं होतंय का की शिवसेनेच्या नावाखाली तयारी करायची आणि मग इतर पक्षात जायचं?
असतात ना गद्दार, इथे खायचं आणि तिकडे जाऊन शिशी करायची, असे गद्दार असतात ना, करू देत. अजून किती जातात त्यांना जाऊ देत. तिकडे गेल्यानंतर त्यांची अवस्था काय आहे, अक्षरशः गुडघ्यावरती बसायची वेळ आलेली आहे त्यांची. त्याच्यामुळे त्यांचं नाव घेऊन त्यांना, त्यांचे पक्ष आणि त्यांचं नाव घेऊन मला त्यांना मोठं करायचं नाही आहे. त्यांना गाडायची तयारी आमच्यामध्ये आहे आणि गाडणार.
अ, कुठेतरी अ, पदनियुक्ती झाली त्याच्यानंतरच्या नाराजगीमध्ये, त्याबद्दल काय सांगाल?
तो आमचा घरगुती प्रश्न आहे, आम्ही घरात बसून सॉल्व्ह करू, वरिष्ठांजवळ बोलून आम्ही सॉल्व्ह करू.
अ, मॅडम, तुम्हाला एक विचारू इच्छिते की चेहरे घडवण्याचं काम शिवसेना करते, परंतु निवडणुका आले की कुठेतरी इतर पक्षांना त्याचा फायदा होतो असं तुम्हाला वाटतं का?
कसं असतं, इथे मोठं व्हायचं, शिवसेना या नावाने मोठं व्हायचं, त्यावेळी त्यांच्या समोर किंमत घडते, नाही तर यांची किंमत नाही. जेव्हा इथे किंमत मिळते तिथे जातात. निष्ठावंत जे आहेत ते जागीच आहोत आम्ही.
हम्म.
जे जाणारे आहेत तर त्यांना काहीतरी त्यांचं उद्दिष्ट मिळवायचं असेल, जे इथे कमी पडत असेल तिथे समोर गाजर दाखवलं जातं आणि जातात.
हम्म, हम्म, हम्म.
पण ते गेले म्हणून आम्हाला इथे काही फरक नाही पडत आहे, अजिबात नाही.
तुम्ही म्हणाला होतात की कोणत्या पक्षाचं मी नाव घेणार नाही.
नक्कीच, कारण आमच्यासाठी शिवसेना हाच आमचा मोठा पक्ष आहे ना, हाच राजकीय पक्ष आहे आमच्यासाठी, आणि बाळासाहेब आमचे दैवत आहेत.
हा. हो.
त्यामुळे इतरांना मोठं करण्यापेक्षा आम्ही स्वतःच मोठे आहोत. समोरच्याने माना अगर मानू नका, आम्ही स्वतःला मोठेच समजणार.
अगदी शेवटचा प्रश्न घेईन की हिंदुत्वाचा जो मुद्दा आहे, हिंदुत्वाचा मुद्दा शिवसेनेमध्ये अ, झोपत असताना देखील इतर पक्षांमध्ये जाऊन हिंदुत्वाचा मुद्दा बोलणं हे गैर आहे की नाही?
नक्कीच शंभर टक्के चुकीचं आहे. अहो, स्वतःच्या घरातल्या वस्तूला आपण स्वतःच म्हणतो, दुसऱ्याच्या बापाला आपला बाप कसा म्हणायचा? तुमच्यात खरोखर जाणाऱ्यांमध्ये जर खरंच हिंमत असेल तर त्यांनी स्वतःच्या बाबांचं नाव लावा. स्वतःचा वेगळा पक्ष ज्या इतर बाकीच्या पक्षाने पण काढला की त्यांनी स्वतःचे असे चिन्ह दिले की तुम्ही इतर चिन्ह घ्या. आमच्या इथे जे आहे त्याचंच भांडवल तुम्ही करताय.
हम्म.
जनता वेडी नाहीये ना, सुजाण आहे.
सुजान आहे. काय सांगाल सर?
आपण दरवेळेला विचारता की शिवसेनेतून गेले, शिवसेनेतून गेले, त्यांना किंमत काय होती? शिवसेना त्यांच्या नावाच्या पुढे शिवसेना पक्षाचा सिम्बॉल लागला होता, म्हणून त्यांना आज कुठेतरी कुठच्या तरी पक्षात, कोणत्याही पक्षात, ते कुठच्या खालच्या लेवलचा पक्ष आहे की वरच्या लेवलचा पक्ष आहे मला काही घेणं देणं नाही, तेव्हा तेव्हा त्यांना ते विचारतात. आणि त्या ह्या पुढे त्यांचं नाव किंवा कुठे गेले, कोण गेले ह्यांचं नाव आम्हाला विचारू नका. गेलेत ना जाऊ देत, परत येणार नाही गॅरंटी. आणि असे जे शिवसेनेचा सिम्बॉल लावून गेले, मोठे झाले, मोठे तर होणार नाही त्या पक्षात, परत त्यांना खड्ड्यात कसं घालायचं, कुठे करायचं, आम्ही वाईट करणार नाही. राजकीय दृष्टी त्यांना राजकीय उत्तर देणार आणि राजकारणातून त्यांना तडीपार करायची क्षमता आमच्या शिवसैनिकांमध्ये आहे.
बाजूला सारून परत कार्यक्रम असो किंवा पक्षाचा आदेश आला की आम्ही सगळे एका छताखाली, एका झेंड्याखाली आहोत. हे तुम्ही बघताय, त्याचा आजची प्रचिती आहे, बरोबर आहे की नाही? तुम्हाला काही फरक जाणवतोय का? अजिबात नाही ना. याही पेक्षा आणखी आताच आमच्या पाहुण्या येताच आहेत, महिला आघाडी येतेच आहे, पाण्याचा टाइम आहे, पण ही वाढत जाणारच आहे ही संख्या.
माझा माझा आणखी एक प्रश्न होता की आता जसं आपण चव्हाण साहेबांशी बोललो तर त्यांचं म्हणजे म्हणणं होतं, आपण जसं त्यांनाही विचारलं की शिवसेना पुन्हा एकदा घडत आहे, आपण म्हणू शकतो एक नव्याने जी पाकळी जशी फुलते तसं शिवसेना आता नव्याने पुन्हा एकदा घडत आहे आणि कुठेतरी विधानसभेला जो धक्का बसला महाविकास आघाडीला त्याचं कुठेतरी पडसाद आपण वसई विरारमध्ये देखील पाहिले. तर वसई विरारमध्ये असे कोणते समस्या आहेत जे सुटले पाहिजेत?
सगळ्यात मोठी समस्या आहे पाण्याची. तुम्हाला ठाऊक नसेल, गेल्या चार दिवसापूर्वी सूर्य प्रकल्पाचं पाणी बंद केले, बरोबर? हे जे वाढतं कन्स्ट्रक्शन आहे हे पहिलं थांबवलं पाहिजे. येणारे जे लोंढेचे लोंढे आहेत ते थांबवले पाहिजे. ही दुसरी धारावी करायचा प्रयत्न या लोकांनी केलेला आहे. हे जे कन्स्ट्रक्शन चालू आहे याला पाणी मिळतंय, लोकांना प्यायला पाणी नाही, ही सगळ्यात मोठी समस्या आहे. ती समस्येचं निवारण झालं तर निश्चित आमच्याही सीट नक्कीच चांगल्या आहेत, जोमाने येतील
मी चेहऱ्यांबद्दल बोलेल, जसं तुम्ही म्हणालात की चेहरे बनवायचं काम जे आहे ते शिवसेना करत असते, तर कुठेतरी शिवसेनेने जे चेहरे घडवलेत त्याचा फायदा इतर पक्ष उचलतायत का?
नक्कीच. त्याशिवाय नाही तर त्यांच्याकडे आहे काय? त्यांना आयतं मटेरियल मिळतंय, आयतं मटेरियल.
हो,
पण मला एक सांगा, तिथे जाऊन मला अजूनही काही माणसं माझी अजूनही भेटतात जी तिथे गेलेली आहेत, तिथे गेलेली आहेत, आणखीन कुठे कुठे गेलेली आहेत, आता पश्चाताप करतायत. पण आमच्याकडे थारा नाही,
आवाज कुणाचा?
कारण चुकीला माफी नाही.
तर त्यांनी पुन्हा याचा प्रयत्न केला तर
धन्यवाद. नक्कीच नाही, नक्कीच नाही. त्यांना आमच्याकडे येणार येण्याचा रस्ता बंद झालाय. त्यांचं कर्म त्यांच्या बरोबर.
अगदी शेवटचा एकदा हा तर अगदी शेवटचा प्रश्न असेल की भाजपमध्ये किंवा इतर पक्षामध्ये, बहुजन विकास आघाडीचं पण नाव घेईन, मनसेचं पण नाव घेईन, काँग्रेसचं पण घेईन, शिवसेना सोडून इतर पक्षामध्ये जे कोणी जातात, जे जे कोणी जातात त्याच्यामुळे तुम्हाला असं वाटतं का जी जी जागा शिवसेनेमध्ये त्यांना मिळते ती इतर पक्षामध्ये मिळत असेल?
अजिबातच नाही. तिथे फक्त सतरंजा आणि खुर्च्याच उचलायच्या त्यांना. ते तिथे गेल्यानंतर कळतं. दाखवताना गाजर दाखवतात, तिथे गेल्यानंतर तोंडाला माती जी लागते ना ती लोक आमच्यापर्यंत येऊन परत सांगतात. आणि त्याचा आम्हाला अभिमान आहे, आम्हाला अभिमान आहे की आम्ही निष्ठावंत आहोत
आम्ही
आणि राहणार.
आणि निश्चित कायम राहणार. भगवा जो धरलाय ना शेवटपर्यंत भगवा अंगावर घेऊन जाणार.
दीपकजी तुम्हाला दीपकजी तुम्हाला विचारेन पुन्हा एकदा की काय सांगाल, आता कुठेतरी अनेक पदाधिकारी आतापर्यंत शिवसेना सोडून गेले, अगदी वसई विरारबद्दल नाही तर मी संपूर्ण महाराष्ट्राबद्दल बोलते, गद्दारी पाहिली, सगळं काही झालं, आता जी परिस्थिती आहे वसई विरारमध्ये आत्ताची, त्याला आता कसं सुधारवण्याचा प्रयत्न कराल?
मी फक्त विरार पुरताच बोलेन. माझ्या विरार पश्चिमेला जे कोण गेलेले आहेत त्यांची परिस्थिती आता ही आहे.
केविलवाणी परिस्थिती आहे, केविलवाणी परिस्थिती आहे.
हम्म.
अक्षरशः गुडघ्यावरती बसायची वेळ आलेली आहे त्यांची. आणि ह्या पुढे येईल, ज्यांनी ज्यांनी भगव्याशी गद्दारी केली, हिंदुत्वाशी गद्दारी केली, अशा गद्दारांना क्षमा नाहीच.
पण इतर पक्षात जाऊन पण लोक हिंदुत्वाचंच नाव घेतात.
तो इतर पक्षात जाऊन जो हिंदुत्वाचं नाव घेतात, आता तुम्ही हिंदुत्व हिंदुत्व करणार आहे, त्या किती लाडक्या बहिणी दोडक्या झाल्या, हिंदुत्व सांगतात ना, किती लाडक्या बहिणी दोडक्या झाल्या, परक्या झाल्या.
चोरलेलं हिंदुत्व आहे त्यांचं.
त्यांचं हिंदुत्व हा शिवसेनेशी जुळू शकत नाही आणि जुळणार पण नाही. शिवसेनेचं हिंदुत्व हे शंभर टक्के प्युअर हिंदुत्व आहे आणि ते आम्ही कधीही सोडणार नाही. आणि जे गेलेल्यांच्यात त्यांचा आम्ही कधीच विचार करत नाही. जे आहेत त्यांना कसं सोन्याचं परीस कसं बनवायचं हे प्रयत्न आमचे असणार आणि त्यांना सोन्यापेक्षाही पिवळं करणार आहे.
तुम्हालाही तोच प्रश्न मॅडमना विचारला होता की जी नाराजगी आहे काही पदाधिकाऱ्यांना ती कशी दूर करावी?
ते आमच्या घरात आम्ही बसून सॉल्व्ह करू आणि ते चव्हाट्यावरती आता याच्या पुढे येणार नाही.
पालिकेची काय तयारी?
पालिकेची पूर्ण तयारी आहे. आता वरिष्ठ जे काय ठरवतील, कोणाजवळ जायचं, कोणाबरोबर जायचं, कोणाबरोबर बसायचं, कोणाबरोबर उठायचं, ते वरिष्ठ सांगतील त्या पद्धतीने आम्ही आम्ही काम करणार. पण शिवसेनेची विरार पश्चिमेची पॅनलच्या हिशोबाने चारच्या चार पॅनलच्या हिशोबाने आमची तयारी आहे. एका पॅनलला जे चार उमेदवार द्यायचे आहेत त्याची तयारी आमची चालू आहे. विरार पश्चिमेची सांगू शकतो मी.
सर, तुम्हाला एक प्रश्न विचारेन, काय सांगाल सर, आता जसं मॅडमना पण मी तो प्रश्न विचारला की जे इथून जातात तर गेल्यानंतर तुम्हाला वाटतं का की तोच एक धाक राहतो, काय फायदा इतर पक्षांना होतो?
नाही, जे गेले ते गेले.
मांजर झाले, भोके झालेत त्या
आत्ता पण जो पहिला कार्यक्रम होत होता त्याच्यापेक्षा पण जास्त मोठा झालेला आहे आणि त्याच जागेवरती करतोय.
आणि त्याच जागेवरती करतोय.
ठीक आहे, थोडा आम्ही लेट झालो कार्यक्रमाला, पण ह्याच जागेवरती ह्याच ह्याच्यापेक्षा मो मोठा कार्यक्रम झालेला आहे. महिला आलेल्या आहेत, कुणी कोण गेल्यामुळे म्हणून नाही झालं आहे. हे आम्ही कार्यकर्ता, मी विभाग प्रमुख आहे शरद सावंत, राहुल फडतरे उपशहर प्रमुख, हे आहेत आमची टीम आहे ते विराटनगर विराटनगरची महिला आघाडी आहे. ह्यांनी एक आम्ही निर्णय निश्चय घेतला आणि हे कार्यक्रम घेतला. जर हो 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 होणार, ते आम्ही ठरवलेले आहेत.
प्रत्येक महिन्याला कार्यक्रम होणार आहे असं म्हटलं,
प्रत्येक महिन्याला होणार, त्यावेळेस तुम्हाला आम्ही कळवलं जाईल.
ही महानगरपालिकेची तयारी आहे का?
तसं म्हटलं तर तयारीच आहे, तर सुरुवात केलेली आहे.
युवा कार्यकर्ता म्हणून एक प्रश्न तुम्हाला विचारेन, काय म्हणाल आता, कारण
युवा कार्यकर्ता म्हणू नका, मुळात पद दिलेलं आहे पक्षाने मला.
परत पदाधिकारी, युवा पदाधिकारी म्हणून तुम्हाला आता विचारू इच्छिते की काय वाटतंय आता शिवसेनेमध्ये खिंडार पडल्यानंतर काही नाराजीचं वातावरण पण समोर आलं, काही फरक पडला शिवसेनेला?
येस. सर्वप्रथम मला शिवसेना विरार पश्चिमचं शहर प्रमुख पद हे उद्धव साहेबांनी दिलेलं आहे.
आणि शिवसेनेमध्ये आदेशाची किंमत असते, आम्ही आदेश पाळणारे असतो आणि संपूर्ण शिवसेना कुटुंब हे साहेबांचा आदेश पाळतो. प्रत्येक परिवारामध्ये थोडेसे आधीचे जे मुळात बरेच वर्षापासूनचे जे सिनियर असतात, नक्कीच त्यांच्या काही भावना असतील ते जाणून घेऊ, त्यांना जाऊन भेटू. पण येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये शिवसेनेचे इथे भगवा कसा रोवता येईल याच्याकडे आम्ही जास्त प्रयत्न करू. आणि सगळ्यात आधी मला शुभेच्छा द्यायच्या आहेत की विराटनगरची जी संपूर्ण टीम आहे, आता तुम्ही म्हणालात काही इतर सेनेची लोक जी इतर पक्षात गेले, पण त्याच्यामुळे तुम्हाला वाटतंय का इकडे कुठे कुठच्या प्रमाणात फरक पडलाय का? दुपटीने महिला या कार्यक्रमाला उपस्थित आहेत आणि त्याच्यापेक्षा जास्त जोमाने हा कार्यक्रम चाललाय, त्यामुळे त्यांचे सगळ्यांचे एकदा पुन्हा मी आभार मानतो. आणि शिवसेना विरार पश्चिम मध्ये जोरदार मुसंडी मारेल एवढी तुम्हाला ग्वाही देतो.
पालिकेची तयारी आहे का?
नक्कीच नक्की.
धन्यवाद. जसं आता आपण पाहिलं की अनेक पदाधिकारी आतापर्यंत, आपण फक्त वसई विरार बद्दल नाही तर संबंध महाराष्ट्राबद्दल बोलत आहोत, अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते, नेते मंडळी, आमदार, खासदार शिवसेना सोडून गेले, परंतु शिवसेनाने पुन्हा एकदा नव्याने उभारी घेतलेली आहे. वसई विरार या परिसरामध्ये येणाऱ्या काही महिन्यांमध्ये महानगरपालिका निवडणुका टेपलेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये देखील भरारी कायम असणार आहे असं आश्वासन आता पदाधिकाऱ्यांनी घेतलं दिलेलं आहे. पाहण्यासारखं असेल येणाऱ्या काळामध्ये जसं वचन दिलेलं आहे तसं विविध कोणते कार्यक्रम पाहायला मिळतात आणि अशीच गर्दी या कार्यक्रमांना असते का आणि नवनवीन कोणते चेहरे, कोणते पैलू शिवसेनेचे पाहायला मिळतात. धन्यवाद.